न्यूज. आतापर्यंत रिपोर्टरनं नेत्यांच्या घेतलेल्या मुलाखती तुम्ही पाहिल्या असतील, मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये चक्क विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीच Chandrkant Khaireenchi मुलाखत घेतली आहे. विशेष म्हणजे दानवेंनी खास साम टीव्हीसाठी ही मुलाखत घेतलेली आहे. पाहुयात साम टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दानवे यांनी खैरेंसोबत साधलेला हा संवाद.
खैरे साहेब, मी तुमची मुलाखत घेतोय सामसाठी आणि आज आपली एक भव्य अशी ही शोभायात्रा निघालेली आहे. मोठी शोभायात्रा आपल्या विजयाची खात्री देते असं तुम्हाला वाटतंय ना?
हो, 100% विजयाची खात्रीच आहे आणि हा विजय आहे तो माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा आणि पूर्ण महाविकास आघाडीचा आहे. महाविकास आघाडीची साथ त्या ठिकाणी आदरणीय शरद पवार साहेब असतील, राहुलजी असतील, या सगळ्यांच्या मिळून त्या ठिकाणी केली जाते.
अजून तर फक्त हे फक्त सगळे आपले सहभागी पक्षांचे कार्यकर्ते सहभागी, अजून जनता येणार आहे असं मला वाटतं. आपलं काय मत आहे?
यायला लागले, बाहेरून यायला लागले, अजून बरेच जण यायला लागले.
आपल्याला लोळवायचं प्रतिस्पर्धी गद्दाराला का MIMला जातीयवाद करणाऱ्या?
तो गद्दार तर मेला, परंतु हा इम्तियाज जलील जो मागच्या वेळेस येऊन भांडणं तणणं दंगली घडवल्या आहेत, त्याला साफ करायचा.
तुम्ही जी विकासाची परंपरा इथं निर्माण केली होती ती मागच्या 5 वर्षात खंडित केली असं वाटत नाही तुम्हाला?
हो, त्यांनी या दोघांनी खंडित केली.
बिलकुल. आता ही पुन्हा एकदा ताकदीनं आपण विकास करू असं वाटतंय ना?
हो, एक मजबूतीने आपण या जिल्ह्याचा विकास करूया. देशावर आपल्याच महाविकास आघाडीचं राज्य येणार आहे, त्यामुळे आता आपल्याला काय अडचण येणार.
वा वा, शुभेच्छा आपल्याला.